Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
कत्तल करण्यासाठी गोवंशाच्या जनावरांना बांधून ठेवणाऱ्या तिघांना पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेऊन त्यांच्याकडील एकशे वीस जनावरांची कत्तल होण्यापासून मुक्तता केली. ही कारवाई गुरुवारी अकरा तारखेला पहाटेच्या सुमारास जुन्नर तालुक्यातील बेल्हे गावामध्ये करण्यात आली आहे. या प्रकरणी अल्ताब हमीद व्यापारी, वय अठ्ठेचाळीस, राहणार मुक्ताबाई चौक, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. हसीब शरीफ व्यापारी, वय छत्तीस, राहणार पेटआळी, बेल्हे, जिल्हा पुणे. कल्पेश रौफ कुरेशी, वय एकोणीस, राहणार पेटाळी, बेल्हे, जिल्हा पुणे. या तिघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेत आळेफाटा पोलिसांच्या ताब्यात दिले. बेल्हे येथे जनावरांना चारा पाण्याची व्यवस्था न करता कत्तल करण्याच्या उद्देशाने निर्दयतेने दोरखंडाने बांधून ठेवलेले असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अभिजित सावंत, सहाय्यक पोलीस फौजदार प्रकाश वाघमारे, तुषार पंधारे, पोलीस हवालदार दीपक साबळे, विक्रम तापकीर, जनार्दन शेळके, योगेश नागरगोजे, मंगेश थिगळे, पोलीस नाईक संदीप वारे, अक्षय नवले, दगडू वीरकर यांनी छापा टाकला. त्यांना अवैधरित्या एकशे सोळा वासरे आणि चार गायी असे एकूण एकशे वीस जनावरे मिळून आली. पोलिसांनी वरील तिघांना ताब्यात घेत त्यांच्या ताब्यातील जनावरांची सुटका केली. तिघांना आळेफाटा पोलिसांच्या ताब्यात दिले. अधिक तपास आळेफाटा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आळेफाटा पोलीस ठाण्याच्या अंतर्गत आळे आणि बेल्हे परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर कत्तलखाने सुरू आहेत. आळेफाटा पोलीस ठाण्याच्या अंतर्गत बेकायदेशीर कत्तलखाने बंद असल्याचा दावा कायमच आळेफाटा पोलीस करत, मात्र बेल्हे येथे पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एकशे वीस जनावरांची सुटका केलेल्या कारवाईने बेल्हे परिसरात बेकायदेशीर कत्तलखाने सुरू असल्याचे सिद्ध झालं.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.